नमस्कार मित्रांनो, पहलगाम येथे पाकिस्तानने केलेला हल्ला भारताच्या चांगला जिवारी लागला होता. त्यामुळेच भारताने प्रत्युत्तर देण्याची घाई न करता पाकिस्तानची सर्वच पातळीवर कोंडी केली. त्यामुळे पाकची मोठी अडचण झाली. या हल्ल्यानंतर दोन्ही देशांच्या सीमारेषेवर तणाव होता. या तणावानंतर भारताने सात मे रोजी एअर स्ट्राईक करत पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळांना लक्ष्य केले. दोन्ही बाजूंनी हल्ले सुरूच होते. पाकिस्तानने केलेले ड्रोन हल्ले भारताने हवेतच परतवले. सर्वच बाजूने कोंडी झालेल्या पाकिस्तानने नरमाईची भूमिका घेतली आणि दोन्ही देशात अखेर शस्त्रसंधीवर एकमत झाले. हे पाहता प्रथम दर्शनी शांततेचा मार्ग मोकळा झाला असे वाटते, परंतु अनेक वर्षांपासून संघर्ष आणि कुरापती करणारा पाकिस्तान अचानक इतका सरळ का झाला याविषयी मनात शंका येणे साहजिकच आहे. याच संदर्भाने सविस्तर चर्चा या व्हिडिओत करण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. पाकिस्तानी सेनेचा दबाव व मर्यादा. पाकिस्तानी लष्करही अनेक आंतरिक मोर्चांवर काम करत आहे. विशेषतः बलुचिस्तान व खैबर पख्तूनख्वा येथे दहशतवादी हालचालींवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्यातच भारताशी उघडपणे पंगा घेणे त्यांना परवडणारे नाही. भारताच्या तुलनेत त्यांची ताकद खूप कमी आहे. त्यामुळेच लष्कराने पाक सरकारवर दबाव टाकला असणार आहे. त्यामुळे मर्यादा ओळखून पाकिस्तानने माघार घेतली. अंतर्गत राजकीय दबाव. पाकिस्तान सध्या गंभीर आर्थिक संकटात आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I am F आणि अन्य संस्थांकडून मदत मिळवण्यासाठी देशात स्थैर्य हवे असते. युद्धजन्य परिस्थिती हा गुंतवणूकदारांमध्ये भीती निर्माण करणारा घटक असतो. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने जरी मदत करण्याची तयारी दर्शवली असली तरी देशात स्थैर्य ठेवण्यास सांगितले आहे. त्यामुळे आर्थिक कोंडीतून सुटका करून घेण्यासाठी पाकिस्तान पुढे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. त्याचमुळे राजकीय दबाव वाढत असल्याने पाकिस्तानने शस्त्रसंधीचा निर्णय घेतला असावा. आंतरराष्ट्रीय दबाव. अमेरिका, चीन, सौदी अरेबिया यांसारख्या देशांनी भारत व पाकिस्तानने युद्ध न करता आंतरराष्ट्रीय शांततेचा आग्रह धरला होता. सर्वच देशांनी त्यांना शांततेचा आग्रह केला होता. त्यामुळे पाकिस्तानने कुरापत सुरू ठेवल्या तर आंतरराष्ट्रीय सहानुभूती गमावण्याची शक्यता होती. त्याचमुळे त्यांनी येत्या काळात जुळवून घेण्याची भूमिका घेतली असल्याचे बोलले जात आहे. भारताचा कणखर पवित्रा. भारताने गेल्या काही वर्षात केलेल्या सर्जिकल स्ट्राईक आणि बालाकोट एअर स्ट्राईक यामुळे पाकिस्तानला समजले आहे की भारत आता तितकासा सहनशील राहिलेला नाही. दुसरीकडे पहलगाम हल्ल्यानंतर केलेल्या एअर स्ट्राईकमुळे पाकिस्तानचे मोठे नुकसान झाले आहे. त्यातच भारतावर ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न त्यांच्या अंगलट आल्याने भारताच्या कणखर भूमिकेपुढे नमती भूमिका घेतल्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय उरला नव्हता. त्यामुळे प्रत्यक्ष लढाईत तोटाच होईल हे ओळखून नरमाईचे धोरण स्वीकारत त्यांनी शस्त्रसंधी करण्याचा निर्णय घेतला आहे. वेगळ्याच डावपेचाची शक्यता. पाकिस्तानकडून शस्त्रसंधी करण्यामागे शांततेच्या नावाखाली आणखीन काही वेगळेच डावपेच असू शकतात.
त्याचमुळे पाकिस्तानच्या दहशतवादी गटांची पाळेमुळे अद्याप तशीच आहेत. त्यामुळे नरमाई हा केवळ वेळखाऊ युक्तीचा भाग असू शकतो, अशी शंका देखील भारतीय सुरक्षा यंत्रणेला आहे. याची प्रचिती काही प्रमाणात शस्त्रसंधी झालेली असूनही पाकने तीन तासातच शस्त्रसंधीचे उल्लंघन केल्याच्या घटना घडल्या. त्यामुळे भारताने बेसावध न राहता कुराफतखोर पाकिस्तानवर विश्वास न ठेवणे चांगले. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.